शनिवारी विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होताच तिवसा शहरात भाजपाकडून भव्य विजयी रॅली काढण्यात आली. यावेळी आंबेडकर चौकात बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ येताच रॅलीतील काही तरुणांनी भिडे गुरुजीचे फलक झळकवत विक्षिप्त घोषणाबाजी केली. तसेच आंबेडकर मुर्दाबादचे नारे लावण्यात आले. यावेळी तेथे उपस्थित असलेल्या एका दलित तरुणाने त्यांना विचारणा केली असता 20 ते 25 जणांच्या जमावाने त्या तरुणास बेदम मारहाण करून जखमी केले. गजानन ज्ञानेश्वर रामटेके वय वर्षे 49 राहणार आंबेडकर चौक तिवसा असे जखमीचे नाव आहे. शनिवारी जाहीर करण्यात आलेल्या तिवसा विधानसभा निवडणुकीत भाजपाचे राजेश वानखेडे हे विजयी झाले. तेव्हा त्यांच्या विजयी रॅलीत सहभागी होण्यासाठी जिल्ह्यातील हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्तेही सहभागी झाले होते. यावेळी काही कार्यकर्त्यांनी भिडे गुरुजीचे फलक झळकवत महामानव बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करून भावना दुखावल्याचा आरोप गजानन रामटेके यांच्याकडून करण्यात आला. अपमानास्पद भाषा वापरू नये यासाठी रामटेके यांनी जमावाला विचारणा केली असता कोणताही विचार न करता जमावातील तरुणांनी गजानन रामटेके यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच डोक्यावर दगड मारून जखमी केले. या प्रकरणी गजानन रामटेके यांच्याकडून तिवसा ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी रॅलीतील काही तरुणांना चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. सदर प्रकरण ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी करत आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, अमरावती. तिवसा शहरात तणावपूर्ण वातावरण. पहिल्याच दिवशी भिडे समर्थकाकडून अशा प्रकारचे शक्तीप्रदर्शन करण्यात आल्याने आंबेडकरी अनुयायांमध्ये असंतोष निर्माण झाल्याचे शेकडो आंबेडकरी सैनिक पोलीस स्टेशनवर धडकले. शहरात सलोख्याचे वातावरण असताना जर कुणी जाणीवपूर्वक कुणाच्या भावना दुखावत असेल तर या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात येईल, असे मत यावेळी प्रदीप शिरस्कर, ठाणेदार तिवसा यांनी म्हटले. जनसमर्थन न्यूज, तिवसा.